करवीर निवासिनी अंबाबाईच्या आणि दख्खनचा राजा jotiba च्या वास्तव्यानं पुनीत झालेली ही करवीर नगरी आहे. या नगरीत कोणत्याही गुन्हेगारी कारवाया खपवून घेतल्या जाणार नाहीत. सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका राहील. अवैध व्यवसायांवर सातत्यानं कारवाई केली जाईल, अशी माहिती नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत दिली. आज मावळते पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडून गुप्ता यांनी पदाची सूत्र हाती घेतली. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. नांदेड इथं नागरी हक्क संरक्षण विभागाच्या पोलीस अधीक्षक पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या योगेश कुमार गुप्ता यांची Kolhapur च्या पोलीस अधीक्षकपदी बदली झाली आहे. आज ते Kolhapur आत दाखल झाले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला. Kolhapur चे छत्तीसावे पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. मूळचे पंजाबचे रहिवासी असणारे योगेश कुमार गुप्ता दोन हजार बारामध्ये I P S झाले. प्रशिक्षणानंतर हिंगोली, मुंबई, वसई, नांदेड इथं त्यांनी पोलीस अधीक्षक पदाची जबाबदारी समर्थपणे पेलली. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आव्हानं असतात, ती समजून घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचं नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं.
पुढचा तोच मोमेंटम आम्ही कायम ठेवू अशी अपेक्षा आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही त्या पद्धतीने काम करणं. आपल्या माध्यमाने एक आवाहन करतो की तरुण मुले, कोणाला काहीही अडचण असेल, इव्हटिझिंगचा असेल, काही मुद्दा असेल तर चोवीस तास पोलीस तुमच्या पाठीमागे उभे आहे. तुम्ही बिनधास्त पोलीस स्टेशनला अप्रोच करा, आमच्याकडे या, आम्ही पूर्णपणे तुमच्या ते प्रश्न सोड सोडण्याचा प्रयत्न करू, प्रश्न सोडू. आणि सायबरच्या गुन्ह्याबद्दल पण बरेचसे लोकांना काय वाटतात की सायबरचा गुन्हा कुठेतरी आमची चूकमुळे झालेला आहे, तर ते पण आव्हान करतो की कोणाची चूक असू द्या, तुम्ही एक विक्टिम म्हणून आमच्याकडे या, नक्की आम्ही पाठपुरावा करू आणि कायद्याप्रमाणे कारवाई करू.
Kolhapur म्हणजेच करवीर निवासिनी अंबाबाई आणि दख्खनचा राजा jotiba ची नगरी आहे. या नगरीत काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल प्रशासनाचे त्यांनी आभार व्यक्त केले. पोलीस दल आणि सामान्य नागरिकांना विश्वासात घेऊन चांगलं काम करण्याचा आपला प्रयत्न राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वसामान्यांना पोलीस ठाण्यात सन्मानाची वागणूक, तक्रारींचं निरसन, अडचणी, प्रश्न समजून घेऊन त्यांची उकल करणं, कायद्याच्या चौकटीत राहून सर्वसामान्यांना मदत करणं अशी कार्यपद्धती राहणार आहे. दहशत माजवणाऱ्या संघटित टोळ्यांवर कठोर कारवाई होईल. गोरगरिबांची पिळवणूक करणाऱ्या खाजगी सावकारांवर कायद्याचा बडगा उगारला जाईल. चोरी, घरफोडी यावर नियंत्रण आणण्यासाठी आपला प्रयत्न राहील. अंमली पदार्थ, तस्करी, महिलांवरील अत्याचार याबाबत प्रभावीपणे उपाययोजना राबवण्यात येतील.
कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी मोडीत काढली जाईल अशी माहिती त्यांनी दिली. दहशतवादी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर प्रार्थना स्थळांची सुरक्षा वाढवण्यात येणार असल्याचं नूतन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितलं. यावेळी मावळते पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, सुनीता नाशिककर, गृह पोलीस उपअधीक्षक मृत्युंजय हिरेमठ, उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, अजित टिके, आप्पासाहेब पवार, सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, अजयकुमार सिंदकर, श्रीराम कण्हेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, सुनील गायकवाड, गजेंद्र लोहार यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.